मिनिटं याच्यासाठी ठेवले. आपण सगळे इथं माऊलीसाठी, या ज्ञानदेवासाठी आलात. या आजोबानं हा परिवार घडवलेला आहे. त्यांची मुलं, त्यांच्या मुली, त्यांची नातवंड या ठिकाणी कीर्तन ठेवतात. दोन तासापासून आपण अभंगाचं एकच चरण झालं, तसं एकाच चरणामध्ये आपली वेळ संपली. पण खूप सुंदर सांगितलं मी तुम्हाला. भजन करता करता देवरूप झालं की शेवट गोड होतो. भजन करता करता परमार्थातला प्रयत्न केला की तुमचा शेवट गोड होतो, तुमचा प्रयत्न सफल होतो, परमार्थातला होतो, प्रपंचातला होत नाही. एवढं घरी घेऊन जा आणि जाता जाता मग निश्चिंत होतो माणूस देवाच्या पायावरती, बरं का. जाता जाता एक पाच मिनिटं ऐका. दहा किलोमीटरचं अंतर कापून कुणाच्या शेतामध्ये रात्र रात्र दारे धरणारा बाप कधी विसरू नका. बापासाठी कीर्तन आहे. फेट्यावरला बाप आहे. फोटोमध्ये पाहिलं की या मुलांना तो बाप आज दिसत असतो. की आज जरी बंगला असेल, आज जरी मळ्यात जमीन असेल, आज आपलं चांगलं चाललं असेल, तरी आपल्या सगळ्यांना प्रपंचामध्ये, व्यवहारामध्ये श्रीमंत बनवणारा बाप असतो, बरं का, लक्षात ठेवा. बाप करी जोडी लेकुराची ओ, बाप करी जोडी लेकुराची ओ, बाप करी
जोडी लेकुराची गोडी, बाप करी जोडी लेकुराची गोडी.
बाप करी जोडी लेकुराची ओ, बाप करी जोडी लेकुराची ओ,
वा वा. बाप करी जोडी लेकुराची
बाप ऐका, बाप पाच मिनिटं. कोण असतो बाप ऐकायचा आहे तुम्हाला. दहा मिनिटं संपणारे कीर्तन एका बापासाठी कीर्तन आहे.
बाप करी जोडी लेकुराचे बोली.
आपुली कुरवंडी वाळवणी व, आपुली कुरवंडी वाळवणी वाळवणी आपुली
जय हो. कुरवंडी वाळवणी.
बारीक ऐका. ओंकार महाराज गातायत, आपला भाव ऐका. ती ताई रडायला लागली, तिची त्यांची मुलगी, त्यांची नात. आपल्या सुद्धा डोळ्याला पाणी येईल. ऐका, आपला बाप आठवा. दहा किलोमीटरचं अंतर कापून कुणाच्या शेतामध्ये जातो.
दारे धरतो. एक क्विंटलचं पोतं आहे. अ चांदेकर माझ्याकडे बघा, एक क्विंटलचं पोतं आहे, पन्नास क्विंटलची ट्रक खाली करतो, फाटलेली बन्यान अंगामध्ये घालतो, धोतर दोन ठिकाणी बांधलेलं घालतो. माझी मुलगी डॉक्टराच्या घरामध्ये गेली पाहिजे, माझी मुलगी श्रीमंत असली पाहिजे, माझ्या पोरीचा संसार चांगला असला पाहिजे, माझ्या पोराला बंगला असला पाहिजे, माझ्या पोराचं गावामध्ये नाव असलं पाहिजे, माझ्या पोराला कोणतं व्यसन नसलं पाहिजे. हे कष्ट करणारा बाप असतो. मला पण बाप नाही बघा. माझे वडील खूप चांगले होते, फार गोड होते. माझ्या गळ्यामध्ये हात घालून वारी करायचे. दोन कीर्तन असतील तर दोन निरोज तरी करायचे. फेट्याची घडी घालणारा बाप होता. पण आज महाराष्ट्र म्हणतोय, sakhre maharaj काय तुमचा आवाज आहे, काय तुम्ही कीर्तन करता, काय मीराबाई सांगता, काय राधा सांगता, काय सैनिक सांगता, काय शिवाजी महाराज सांगता, काय तुमचा आवाज आहे. ओ रोज डायरीमध्ये दोन कीर्तन आहेत, पण पाठीहून शाबासकीची थाप मारणारा माझा बाप माझ्या घरी नाही. अंधार आहे घरामध्ये, आता कोणी नसतं महाराज. एकदा बाप निघून गेला, आपण अंधारामध्ये जात असतो रे दादा.
दरना दरना आपुली कुरवणी
एकदा पाठीचा कणा खराब झाला ना, आपल्या पाठीचा कणा खराब झाला तर शरीर खराब होतं रे. घरातला कणारूपी बाप निघून गेला की घर अंधारात जात. नाशिक जिल्ह्यामध्ये एक शिंदेवाडी नावाचं गाव आहे चांदेकर. इथून हात नसलेला एक बाप आहे, इथून हात नसलेला बाप. बायको लवकर गेली म्हणून लग्न केलं नाही. तुटलेल्या हाताच्या बापानं भाकरी करून पोरगा शिकवला. आज तो पोरगा मिलिटरीमध्ये लागला आणि तो पोरगा देशासाठी शहीद झाला. त्या बापाला इथून हात नाही, मुलगा सुद्धा नाही, पण तो रडत नाही. माझा पोरगा देशासाठी गेला म्हणतो आणि तुटलेल्या हातानं भाकरी करून संसार चालवतो. लक्षात ठेवा, बापाला मुलाला शिकवणारा बाप असतो रे दादांनो. कोणी नाही रे बाप, बाप तो बाप असतो रे. माझ्या माऊलीला, माझ्या ज्ञानराजाला मुंज घाली पाहिजे. माझ्या माऊलीला माऊलीला जगामध्ये मान्य केलं पाहिजे. माझ्या माझ्या सुद्धा लेकराचा सांभाळ झाला पाहिजे. देहांत प्रायचित्त एवढाच नियम आहे. ऐका, विठ्ठल पंतासारखा बाप या विश्वाचे माऊली म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते विठ्ठल पंत आपल्या लेकरासाठी प्रयागराजासारख्या तीर्थक्षेत्रामध्ये उडी मारतात. माझे लेकर सुखी राहिले पाहिजे.
माझ्या लेकराची मुंज झाली पाहिजे, याच्यासाठी बाप प्राण द्यायला सुद्धा तयार असतो रे दादांनो. लक्षात ठेवा, माझं श्रावण बाळाच्या छातीमध्ये बाण लागला होता. या देशात बापाच्या खूप कथा आहेत. akrur maharaj sakhre नाव युट्यूबला टाका, ओंकार महाराज, कैलास महाराज, विकास महाराज, एवढा माहोल आज बनलाय. संपूर्ण हे कीर्तन बाप ऐकताय आपण, ऐका रे. ज्या वेळेला तुम्ही ऐकताल ना रडाल, ऐका रे ऐका. ज्या वेळेला श्रावण बाळाच्या छातीमध्ये बाण लागला, तो पडलेला श्रावण म्हणत होता माझ्या बापाला पाणी पाजा. ज्या वेळेला पान लागला होता, पाणी घेऊन राजा आला होता, तो तो बाप म्हणत होता, हे राजा आमच्या बाळाला पान मारतो, आम्हाला प्यायला पाणी आणतोस? नाही राजा, तुझ्या हातचं पाणी पिऊन जगण्यापेक्षा आम्ही आमच्या पुत्राच्या वियोगात मरणार आहोत, पण तसं नाही मरणार, तुला श्राप देऊन मरणार आहेत. चार मुलं असतील राजा तुला, पण अंत समयाला तुझ्याजवळ एकही नसेल. हा बापाचा श्राप जर देवाच्या बापाला लागतो तर सावधान, आपला जिवंत बाप सांभाळा. हे दोन हात जिवंत बापाला द्या, हे दोन हात जिवंत आईला द्या. चालता येत नसेल तर चालवा, जेवता येत नसेल तर काला खाऊन चालू घाला. लक्षात ठेवा, मायबाप निघून गेल्यावर यांना दुःख होतंय. आज हा ज्ञानदेव नावाचा बाप दिसत नाही, आपला बाप जिवंत आहे, त्याला हात द्या. संत म्हणतात बापासारखं कोणी नाही.
आपुली कुरवडी वाळीवाणी, आपुली कुरबानी वाळवाणी, आपुली कुरबानी वाळवाणी,
दहा किलोमीटर प्रत्येकाच्या शेतात काम करणारा बाप विसरू नका. झालंय कीर्तन, हे दोन हात जिवंत बापाला द्या. एक विनंती करतो, या दोन हातानं जिवंत बापाला जीव घाला. फेट्यावर आलाय तुमचा बाप, दमलाय, एक क्विंटलचं पोतं चांड्यामध्ये घोडेगावमध्ये, हो त्यानं उचललं कांद्याचं आणि तुम्हाला मला जीन्सची पॅन्ट आणली, टी शर्ट आणला, इंग्लिश मिडियमला शाळेला घातलं, डॉक्टर महाराज वकील श्रीमंत बनवलं आपल्या बापानं. आज तो बाप जर म्हातारा असेल तर आपल्या हाताची त्यांना गरज आहे. थुंकी पडत असेल तर झेला, जेवता येत नसेल तर काला करून जेवू घाला, चालता येत नसेल तर या दोन हातानं चालवा. जिवंतपणे हे दोन हात तुमच्या आई वडिलांना देण्याचं काम तरुणांनी केलं पाहिजे. कीर्तन किंग टायगर वजी बाबा याच्या हातात हात नका देऊ, मायबापाच्या सेवेत द्या.
पुंडलिकानं मायबापाची सेवा केली, पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे ठेले. विश्वाचा मालक विटेवरती उभं करण्याची ताकद जर आई वडिलांच्या सेवेत असेल तर सगळ्यांना सांगतो, सकळ तीर्थाची धुरे जी एका माता पितरे माऊली म्हणतात, किंवा माय बाप केवळ काशी तेने न जावे तीर्थाशी, तुका म्हणे माय बापे अवघी देवाची स्वरूपे. खूप कथा आहेत, कधी साडेबारा वाजले कळालं नाही, काय ते गायक, काय ते वादन, काय ते कीर्तन, कधी तुम्हाला संपूर्ण वाटतंय, पण वेळ आहे. मला पण सहा ते आठ त्र्यंबकेश्वरच्या जवळ कीर्तन आहे, सहा ते आठ. यांना पण वडगाव धायरीला पुण्यामध्ये सहा ते आठ कीर्तन आहे, थांबलं पाहिजे. व आज दोन पिशव्या घेऊन कैलास पाटील, कैलासराव, ओंकार महाराज, विकास महाराज दोन पिशव्या घेऊन हा ज्ञानदेव नावाचा बाप निघाला असेल वरच्या यात्रेला, तर उजव्या हातातल्या पिशवीमध्ये अशी चांगली जन्माला घातली. काय माणसं जोडलीत या परिवारानं, या चौधरी पाटील ही बा मुलं ही काय माणसं जमली महाराज. संपूर्ण वाटतं एवढं गोड कीर्तन. अगदी लतीफ महाराज उजव्या हातातल्या पिशवीतून त्यांनी केलेलं कर्म, त्यांची वारी, त्यांचं भजन, त्यांनी चांगलं वागलेलं जीवन, मुलाला दिलेले संस्कार बाहेर पडले असतील. आणि डाव्या हातातल्या पिशवीमध्ये या सगळ्या मुलानं आमचा बाप देवाच्या पायाजवळ राहावा म्हणून ठेवलेली हो त्यांनी कीर्तन, त्याच्यातली मीराबाई, जनाबाई, संत भरत अशा संतांच्या कथा तीही प्राणा परवते, आवडती मज निरुते, जे भक्त चरित्रा ते प्रशंसते. सगळ्यासाठी दंड खाली झाला आणि भगवंताच्या लालबुंद प्रकाशात आज या ज्ञानदेवाला माऊलीसारखी देवाच्या पायाजवळ जागा मिळाली. आज तुमचा बाप हो याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोडवा करू हरिभक्ती परलोकी कामा, सोडविला यमापासून या, किंवा रामकृष्ण नाम सर्व दोषाहरण, दोषाचं हरण होण्यासाठी आपण पितृपक्ष चालू आहे, आपल्या वडिलांना जीव घालतो, भजन करतो, तोच विधी या चौधरी पाटील परिवारानं केला आणि देवाच्या पायाजवळ ज्ञानदेवदादांना जागा मिळाली. एकदा सगळ्यांनी दोन हात वर करा, सगळ्यांनी सगळ्यांनी करा, ज्याला हात आहे त्यांनी ऐका रे, ज्याचा हात नाही त्यांनी ठेवा, पण ज्याला आहे त्यांनी करा. बघू द्या, बघू द्या, आपलंही भजन, आपलाही उद्धार आणि ज्ञानदेव दादाचाही उद्धार. ज्ञानोबाराया माझ्या कोबाराया, म्हणा म्हणा म्हणा, ज्ञानोबाराया माझ्या.
हे ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
अरे कैवल्याचा पुतळा ज्ञानोबाराया बोला, कैवल्याचा
कैवल्याचा पुतळा ज्ञानोबाराया,
साधकाचा माय बाप ज्ञानोबाराया,
हे साधकाचा माय बाप ज्ञानोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ओ ज्ञानोबाराया ज्ञानोबारा ज्ञानोबा ज्ञानोबाराया
हे ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ओ
हे ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, माझ्या
ओ माऊली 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 ज्ञानोबा माऊली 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 पुंडलिका वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम शांती ब्रह्म एकनाथ बोलो रे भाई.
ज्ञानोबा माऊली माऊली माऊली.
ज्ञानेश्वर.